Hello guys, welcome to my Abhi's happy family channel. तर मा सुरुवातीला सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. माझं हे यूट्यूब चॅनल जवळजवळ दीड वर्ष झालेलं मी सुरू केलेलं आहे. परंतु सुरुवातीला माझं हे चॅनल मी व्हिडिओ टेस्ट स्वरूपात टाकत होते, कारण मला कॅमेरासमोर येण्याची खूप भीती होती. कॉन्फिडन्स नव्हता माझ्यात कसलाच आणि आवाजाचा पण प्रॉब्लेम राहायचा आणि भीती वाटायची मला. त्याच्यामुळं मी कॅमेरासमोर यायला येत नव्हते आणि तसे व्हिडिओ मी तयार केले नाही आत्तापर्यंत. परंतु माझा हा पहिलाच व्हिडिओ आहे जे तुमच्यासोबत कॅमेरासोबत समोर येऊन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझे सबस्क्रायबर सध्या हे पाचशे पंच्याऐंशी झालेले आहेत आणि व्हिडिओज हे चारशेच्या आसपास झालेले आहेत आणि माझे शॉर्ट व्हिडिओ भरपूर आहेत. शॉर्ट व्हिडिओला मला एका एका काही काही व्हिडिओला पंचवीस तीस हजार व्ह्यूज आलेले आहेत आणि ते चांगले बऱ्यापैकी चांगले चाललेले आहेत आणि लाँग पण चांगले तसे चालू येतं, चांगले चालू होते आणि चालूही आहेत. परंतु मी आता कारण की दीड वर्ष झाले अजूनही मॉनिटाईज माझं चॅनल झालेले नाही, त्याच्यामुळे मी कॅमेरासमोर येऊन हा पहिलाच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. आणि माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं रेग्युलरचं लाईफस्टाईल किंवा डेली रुटीन, तसेच माझं किचन मधील कुकिंग रेसिपी आणि माझ्या लाईफमधील चॅलेंजेस आणि तसेच माझ्यातील ज्या ज्या मला ॲक्टिव्हिटी आहेत माझ्या चांगल्या, त्या तुमच्यासमोर मी शेअर करणार आहे. तसेच मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा, त्याचबरोबर मुलांवर संस्कार कसे करायचे आणि त्यांच्यातील जे मा गुण आहेत पेंटिंग, ड्रॉइंग्स ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तसे त्याचबरोबर माझ्यातील कलागुण जसे की शिवणकामाचे व्हिडिओ किंवा मेहंदीचे, रांगोळीचे, तसेच फॅशनमधील मेकअप किंवा हेअरकट हे असे मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. कारण मला माझ्यामध्ये जे जे चांगले गुण आहेत ते दुसऱ्यांना सांगण्याची ही एकच प्लॅटफॉर्म असा आहे यूट्यूब चॅनल, ते आपण दुसऱ्यांना सांगू शकतो किंवा त्यांना त्याविषयी माहिती देऊ शकतो. त्याच्यामुळं मला ते पाहून खूप असा आनंद झालेला आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करण्याचं मला भाग्य मिळाले आहे असं म्हणते मी आणि त्यामुळं मी हे निवडलेलं आहे. त्यासाठी तुम तुमचं मला सपोर्टची गरज आहे, तसेच आशीर्वादाची गरज आहे तुमच्या. तर तुम्हाला माझे नक्की व्हिडिओ आवडतील. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि केलेलं नसेल तर, आणि तसेच माझे व्हिडिओ पाहत चला. तर आपण आता यापुढे हा माझा पहिलाच व्हिडिओ राहील हा ऑन कॅमेरा.
माझी दिवसाची सुरुवात ही नेहमी देवपूजेनेच होत असते, कारण मी रात्रीच भांडी वगैरे आवरून झोपत असते आणि मग सकाळी उठल्यानंतर घरातील कचरा, अंगणातील कचरा, सडा रांगोळी करून आंघोळ वगैरे आटपून मग देवाच्या पूजेला सुरुवात करत असते. कारण सकाळची पूजा केल्याने आपलं मनही फ्रेश राहतं आणि घरातील वातावरणही प्रसन्न राहतं. त्यामुळे मी सकाळीच पूजा करत असते. आणि या ठिकाणी मी प्रथम दीपपूजन केलेलं आहे. नंतर सर्व देवांना गंध लावून, देवींना हळदी कुंकू लावून फुले वाहिली आहेत. नंतर दीप ओवाळून, अगरबत्ती ओवाळून, प्रसाद ठेवून नमस्कार केलेला आहे. आणि नंतर मग गजानन महाराजांचं पोथीचं पुस्तक माझ्याकडे आहे, तर त्यातील मी एक अध्याय दररोजचा घेत असते. अशा पद्धतीनं मी पूजा साधी आणि सिंपल करत असते. आपण जे बी काही करू ते आपलं निष्ठेने श्रद्धेने केलं तर देवाला ते बरोबर पोचते. या हिश प या पद्धतीनं मी ही पूजा करत असते. तर अशी ही माझी देवाची पूजा मी करून घेतलेली आहे. तसेच उंबरठा पूजन करून उंबरठ्यावर रांगोळी वगैरे काढत असते. तुळशीची पूजाही केलेली आहे आणि आज सकाळीच वरुण देवाचं आगमन झालेलं आहे. चांगला पाऊस झालेला आहे आज सुरू सकाळी सकाळी. तर या ठिकाणी मी प्रथम घरातील आमच्या सर्वांसाठी कोमट पाणी ठेवलेलं आहे पिण्यासाठी. नंतर फ्रीजमध्ये मी रात्री दूध ठेवत असते साई येण्यासाठी, त्यातील साई काढून घेतलेली आहे. आणि नंतर माझ्या मिस्टरांना ब्लॅक टी लागतो, तर त्यांच्यासाठी चहा बनवून त्यांना दिलेला. नंतर मीही चहा घेतला. तर मग माझा मुलगा अभि याला सकाळीच आठ वाजता स्कूलमध्ये जायचं असतं, त्यासाठी टिफिन बनवला. दोन पोळ्या आणि भेंडीची भाजी केलेली आहे. आणि तो म्हणत असतो की मम्मी शॉर्ट ब्रेकला काहीतरी देत जा, म्हणून त्याच्यासाठी गूळ शेंगदाण्याचा लाडू दिलेला आहे टिफिनमध्ये मी. आणि हे पात्याच्या टिफिनची तयारी झालेली आहे अशा पद्धतीने. तर मग तो निघालेला आहे, त्यांना घाईघाईमध्ये बाई केले. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर.